बंडू भाऊ, जे विश्राम करते गाई, एक असा विश्राम त्याचं स्थान असते.
हा, बोला.
तिथं एक बछडा असा टांगवला दिसला आहे मला. तिथं भुसा का असं हे टाकलं आहे.
हा हा
काय आहे ते?
ते
मला समजलं नाही ते काय आहे.
अच्छा, हा, तुम्ही ना जे म्हणलं ना त्याच्यावरून मला संत कबीरचे एक वाक्य म्हणजे माझ्या माझ्या दिमागात येत आहे ते गोष्ट.
<laughs>
संत कबीर म्हणत होते की kabira kahe ये जग अंधा, kabira kahe ये जग अंधा, andhe jaisi gay, बछड़ा था सो मर गया, झूठी चाम चटाए, kabira kahe ये जग अंधा, kabira kahe ये जग अंधा. बस एवढंच सांगू शकतो मी याच्यावरती तुमच्यावाल्या ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही समजून जा, ठीक आहे.